नमस्कार, मी विठ्ठल कटके. आज आपण एक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्या शेतकऱ्याचं वन्य प्राण्यानं ऊस खाल्लेला आहे आणि थोडा नाही, आत्तापर्यंत त्यांचे सांगतात की बरेच वेळ झालेला आहे. दादा, आपलं नाव काय?
उद्धव किसन डावकरे, राहणार नांदुर्गा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. ही ही आपलं जी ऊस खाल्ला आहे वन प्राण्यानं, जास्त नुकसान केले आहे.
बोला.
हे 5-6 वेळे झाले ही नुकसान करायची.
5-6 वेळेस झालंय. आतापर्यंत आपण कोणाला शासकीय लोकांना सांगितलं का माझं नुकसान झाले असं?
नाही सांगाय.
बर.
पर ही आता जास्त नुकसान केले आहे.
आपल्याला शेती किती आहे?
शेती आहे आपणाला फक्त 30 गुंठे.
30 गुंठे जमीन आहे.
हां.
मग 30 गुंठ्यामध्ये तुम्ही ऊस लागण केली का?
ऊस लागण केली, सोयाबीन काय परवडा म्हणून ऊस लागण केली. बरं, ही लागण करताना ह्याचा काय आपल्याकडं दाम नव्हता, काय नाही.
बर.
बचत गटाचं पैसे काढलं बाबा, त्या ह्याचं फायनान्सचं पैसे उचलून ही बोर पाडलं, ही कुटाने केली.
बर.
आणि ही नुकसान अशी जास्त व्हायले ह्याला, ह्याच्याबद्दल काय तर आम्हाला थोडं वन I
आर्थिक सहाय्य हो. आतापर्यंत शासनाकडे आपण गेलो नाही. तुम्ही शासनाला कळवायला पाहिजे होतं की बाबा वन्य प्राण्यामुळं माझं शेतीचं नुकसान होतं आहे, माझं जमीनच 30 गुंठे म्हणताय, 30 गुंठ्यामध्ये तुमचा परिवार कसा भागायचा आणि त्या परिवाराचं भागण्याच्या ऐवजी तुमच्यावर असे नुकसान जर हानी होत असेल तर काय करणार तुम्ही?
ही काय आम्ही हे आपलं ही करीत बसणार, मोरलं पुढे जाणं, सांगणं, कळवणं आम्हाला काय एवढं हे नाही होतं.
आतापर्यंत आपण कृषी विभागाला किंवा वन विभागाला किंवा जिल्हाधिकारी, तलाटे किंवा तहसीलदारला असं माध्यमातून कळवलं का बाबा माझी हानी व्हायला लागल्या, काय करावं, ह्याला पर्याय सांगा, असं काय?
नाही, कळवलं नाही आपण आतापर्यंत अजून. आम्हाला त्याची माहितीच नाही तर काय करायचं पुढलं.
बरं, आता ह्याच्या मोहरी काय करणार आहेत? तुमचं जर ह्याच्यापेक्षा जास्त नुकसान होत असेल तर काय करावं लागेल तुम्हाला?
तर व सरकारनं वन्य प्राण्याचं ही करावं ना तर आमची काहीतरी आम्हाला भरपाई द्यावी.
या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की वन्य प्राण्यामुळं माझ्या शेतीचं नुकसान होत आहे. त्यांना 30 गुंठे जमीन आहे आणि ती 30 गुंठ्यामध्ये त्यांचा परिवार कसा तर भागवत आहेत. तो अपंग आहेत, त्यांना कुठला शासकीय मदत सुद्धा नाही. शासनाने ह्याची थोडीफार दखल घेऊन ह्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे या वन्य प्राण्यामुळे वन विभागाने ह्या शेतकऱ्याला काहीतर आर्थिक मदत करावी ही आमची अपेक्षा आहे. माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना आता गेल्या 20 ते 22 दिवस पाऊस पडला नाही, त्या पावसामुळं शेतकऱ्याची काही नुकसान झाले. आता असंच करत असताना त्यांचं ऊस पीक चांगलं झालेलं आहे, आता पावसामुळं एक पाऊस पडला आहे आणि एवढी मोठी हानी होत असताना त्या शेतकऱ्याने करायचं काय? तर माझ्या माध्यमातून सांगण्याचं हे उद्देश आहे की ह्या शेतकऱ्याला आपल्या माध्यमातून काहीतरी अर्थसहाय्य करावं आणि आपण ती बघणार आहेत. आता किती खाल्लेलं आहे काय?
तुझ्यातलं नाही, तुझ्यातलं बारकं आहे.
आता आपण बघू शकतो शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो तेव्हा काही हे आता इथं पूर्ण हे खाल्लेलं आहे, काढून टाकले त्यांनी थोडंफार. आता सध्या या ऊसामध्येच आहोत आपण.
असं कुठं कुठं लय जायचे असं.
सात संगतीला शेतकरी पण आहेत.
असं भरपूर.
ह्या अशा पद्धतीनं हे ऊस ते वन्य प्राणी कांडरले जातात आणि असे नुकसान केले तर ह्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं हे प्रश्न मोठा उद्भवलेला आहे. शासन म्हणतं की ऊस पीक घ्या, मोठे पिकं घ्या.
काय इकडे
हे आपण बघू शकता की ही सध्याची परिस्थिती आहे, ताजा आहे, एक तास दोन तासापूर्वीचं हे आहे.
ठेवा इकडे मोहर आहे.
हे बघा, या अशा पद्धतीनं खाल्लेलं आहे.
त्या मोहर काकऱ्या खात खातच गेले डायरेक्ट. इकडे असंच गेले खात.
हे वन्य प्राण्याची पावलं पण आहेत. हे पहा, जर प्रत्येक ठिकाणी जर असं त्याचं खाऊन जर वाटोळं केलं असेल तर त्या शेतकऱ्यांना करायचं काय?